इथे आपण दहा ते बारा बेडगी मिरची घेतली आहे. त्यामध्ये धने दीड चमचा आणि त्यामध्ये आपण पाणी ओतणार आहे. मिरच्या भिजतील इतपत पाणी ओतायचं. त्यावर झाकण ठेवूया आणि आपण भिजत ठेवूया सहा तास. आपले धने आणि मिरच्या भिजल्यात का बघूया आपण. आपले धने आणि मिरच्या भिजल्यात. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भिजवलेले धने आणि मिरच्या घेतल्यात. त्यामध्ये खोबरं एक वाटी खोबरं आहे, आलं आहे, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या आहेत आणि एक कच्चा टोमॅटो घेतला आहे. आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. आपलं वाटण वाटून झाले ते कढईत आपण ओतून घेऊ आणि ह्याच भांड्यात पाणी घेऊन आपण त्याच्यात ओतूया. आता मिक्सरच्या भांड्यात पाणी घेतलंय आणि आपण त्याच्यात ओतूया. मिक्स करून घ्यायचं. आपण परत पाणी ओतूया. हे घट्ट आहे, अजून थोडंसं पाणी ओतूया आपण त्याच्यात. तुम्हाला जेवढं घट्ट पातळ पाहिजे तेवढं पाणी ओता. आता आपण गॅस चालू न करताच हे तयार करून घेतले. आता आपण गॅस चालू करणार आहे आणि एकसारखं असं आपण त्याला ढवळत राहणार आहे उकळी येईपर्यंत. आपण यामध्ये तेल नाही टाकलं, आपल्याला एकसारखं असं मिक्स करायचं आहे. समजा आपण असं एकसारखं मिक्स नाही केलं ना तर मग ते फाटली जाते. कढी करतो आपण मच्छी कढी, नंतर ती मच्छी कढी फाटली जाते. त्यामुळे एकसारखं आपल्याला असं मिक्स करीत राहायचं आहे. आपल्या मच्छी कढीला उकळी आली आहे तर त्यामध्ये आपण पापलेट सोडूया. इथे ना जास्त वास असेल ना ती मच्छी घ्यायची. जास्त वासाची मच्छी टाकली ना तर कढी छान चवीला लागते. बांगडा, मांदेली यांनी कढी छान होते. आमच्याकडे कोण खात नाही बांगडा मांदेली, म्हणून मी पापलेट टाकली. पापलेट शिजायला अगदी दोनच मिनटं लागतात. तर मी थोडासा बारीक गॅस करते आणि पापलेट शिजवून घेऊया आपण. आणि त्यामध्ये कोकम टाकू, चवीनुसार मीठ, मिक्स करून घेऊया. इथं आपली पापलेट कढी तयार झाली आहे.